नमस्कार आपण ऐकत आहात श्री शिव महापुराण जर आपण क्लासिक कथा कविता या चॅनेलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका हरिओम ओम शिवाय विद्देश्वर संहिता अध्याय तेरावा सदाचार संध्यावंदन प्रणवजप गायत्री जप दान न्यायोचित धनोपार्जन व अग्निहोत्र यांचे महत्व आणि महात्म्य श्री गणेशाय नमहातांना म्हणाले महात्मन आता आम्हाला सदाचाराविषयी काही सांगा तसेच कोणती सत्कर्मे केल्याने स्वर्गादी पुण्यलोक आणि कोणती दुष्कर्मे केल्याने भयंकर नरक यातना भोगाव्या लागतात त्याविषयीची सविस्तर माहिती सांगण्याची कृपा करा सूत म्हणाले मुनिजन हो सदाचाराचे पालन करणाऱ्या विद्वान ब्राह्मणालाच स्वतःला ब्राह्मण म्हणवण्याचा अधिकार आहे जो वेदांनी सांगितलेल्या आचारांचे पालन करतो वेदांचा अभ्यास करतो त्याला विप्र म्हणतात जो सदाचार संपन्न आहे जो वेदोपष्टीत धर्माचे निष्ठेने आचरण करतो आणि जो विद्यावंत आहे त्या ब्राह्मणाला द्विज म्हणतात ज्याचे फारसे विद्याध्ययन झालेले नाही जो वेदोक्त धर्माचे थोडे बहुत पालन करतो आणि जो पुरोहित मंत्री अशा पदांवर राहून राजाची सेवा करतो त्या ब्राह्मणाला क्षत्रिय ब्राह्मण म्हणतात जो ब्राह्मण कृषी आणि वाणिज्यकर्मे करतो तसेच थोडेफार ब्राह्मणोचित आचरणही करतो त्याला वैश्य ब्राह्मण म्हणतात जो ब्राह्मण स्वतः नांगरतो त्याला शूद्र ब्राह्मण म्हणतात जो ब्राह्मण दुसऱ्यांचे दोष पाहतो परद्रोह करतो त्याला चांडाळ ब्राह्मण म्हणतात जो क्षत्रिय पृथ्वीचे अर्थात आपल्या राज्याचे पालन व रक्षण करतो त्याला राजा म्हणतात राजपदावर नसलेल्या पण देशाचे संरक्षण करणाऱ्या लोकांना क्षत्रिय म्हणतात जो धान्यादी वस्तूंची खरेदी विक्री करून नफा मिळवतो त्याला वैश्य म्हणतात जो रत्ने मानके व मोती विकतो त्याला वणिक म्हणतात जो मनुष्य ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य या तीनही वर्णांची सेवा करतो त्याला क्षुद्र म्हणतात जो शूद्र स्वतः नांगर धरतो त्याला वृषल म्हणतात जो शूद्र सेवा आणि शेती सोडून अन्य व्यवसाय करतात त्यांना दस्यू म्हणतात आता मी तुम्हाला मनुष्यांनी स्वहितार्थ काय करावे ते सांगतो चतुर्वर्णातील सर्व लोकांनी ब्राह्ममुहूर्तावर उठावे पूर्वाभिमुख बसून आपापल्या इष्टदेवतांचे स्मरण करावे आपल्या धर्मांचे अर्थात कर्तव्यांचे चिंतन करावे त्यानंतर अर्थाचा विचार करावा ते द्रव्य मिळवण्यासाठी काय काय करावे लागणार आहे त्यासाठी कोठे जावे लागणार आहे त्यामध्ये आपल्याला किती कष्ट पडणार आहेत त्यामधून किती उत्पन्न होईल व किती खर्च होईल या सर्व गोष्टींवर नीट विचार करावा रात्रीच्या शेवटच्या प्रहराला उशक काल म्हणतात त्या अंतिम प्रहराच्या अर्ध्या किंवा मध्यभागाला संधी म्हणतात ब्राह्मणाने लवकर उठून या संधीकालीच मलमूत्र विसर्जन करावे शरीराला वस्त्राने आच्छादून घराबाहेर पडावे जलाशय देवालय लोकांचा वावर असलेली स्थाने यांच्यापासून दूर एकांतात जाऊन उत्तराभिमुख बसून प्रातर्विधी उरकावेत उत्तरावरती बसणे शक्य नसेल तर अन्य दिशांना तोंड करून बसावे उठल्यावर मलाकडे पाहू नये जलाशयातून बाहेर काढलेल्या पाण्यानेच गुदा व लिंगशुद्धी करावी गुदास्थानी तीन पाच किंवा सात वेळा माती लावून ते पाण्याने धुवावे लिंगाला थोडीशी माती लावून ते धुवून शुद्ध करावे त्यानंतर अन्यत्र जाऊन हात पाय धुवावेत आठ वेळा खळखळून चूळ भरावी दंत धावणासाठी निंबादी वृक्षांची कोवळी फांदी घ्यावी तिने दात घासताना तर्जनीचा वापर करू नये त्यानंतर जलदेवतांना नमस्कार करावा मुखाने मंत्रोच्चार करीत जलाशयात स्नान करावे गळ्या एवढ्या किंवा कमरे इतक्या पाण्यात उभे राहून डुबकी मारावी खोल पाण्यात उभे राहणे शक्य नसेल तर गुडघ्या एवढ्या पाण्यात उभे राहून अंगावर पाणी घ्यावे जाणत्या मनुष्याने मंत्रोक्त स्नान करून त्याच तीर्थातील जलाने देवादिकांना स्नानांग तर्पणही करावे त्यानंतर धूतवस्त्र नेसावे उत्तरीय धारण करावे अंगावरून काढलेली आधीची ओली वस्त्रे विस्तृत जलाशयावर कधीही धुवू नयेत ती एखाद्या विहिरीवर कुंडावर किंवा घरी नेऊन धुवावी ती चांगली पिळावी वस्त्रे पिळताना जे पाणी खाली पडते ते एका विशिष्ट श्रेणीच्या पितरांच्या तृप्तीसाठी असते त्यानंतर जाबाली उपनिषदातील ओम अग्निरीती या मंत्राचा उच्चार करून भस्म अभिमंत्रित करावे त्या भस्माने भाळावर त्रिपुंड्र काढावा या विधीचे पालन केले नाही किंवा तत्पूर्वी हातातील भस्म जलात पडले तर मनुष्याला नरकप्राप्ती होते असो मग पापांच्या शांतीसाठी आपोहिष्ठा या मंत्राने मस्तकावर पाणी शिंपडावे यस्य क्षयाय या मंत्राचा उच्चार करून पायांवर जल शिंपडावे यालाच संधी प्रोक्षण म्हणतात आपोहिष्ठेती मंत्रामध्ये तीन रुचा आहेत आणि प्रत्येक रुचेमध्ये गायत्री छंदाचे तीन तीन चरण आहेत त्यातील पहिल्या रुचेच्या तीन चरणांचा उच्चार करून अनुक्रमे चरण मस्तक आणि हृदय यांच्यावर जल शिंपडावे दुसऱ्या रुचेच्या तीन चरणांचा उच्चार करून अनुक्रमे मस्तक हृदय व चरण यांच्यावर जल शिंपडावे आणि तिसऱ्या रुचेच्या तीन चरणांचा उच्चार करून अनुक्रमे हृदय मस्तक आणि चरण यांच्यावर जल शिंपडावे विद्वान पुरुष या स्नानालाच मंत्रस्नान म्हणतात अपवित्र वस्तूचा स्पर्श झाला असेल आरोग्य चांगले नसेल राजावर आणि राष्ट्रावर काही संकट आले असेल किंवा प्रवासात पुरेसे पाणी उपलब्ध नसेल तर मंत्रस्नान करावे प्रातकालीन संध्योपासनेमध्ये गायत्री मंत्राचा जप करून ऊर्ध्व दिशेला सूर्यासाठी तीन वेळा अर्ध्य द्यावे मध्यान्ह संध्यासमयी गायत्री मंत्राचा उच्चार करून सूर्याला एक अर्ध द्यावे सायंकाळची संध्या करताना पश्चिमाभिमुख बसावे सूर्यासाठी पृथ्वीवरच अर्ध्य अर्पण करावे प्रातकाळी आणि मध्यांनी ओंजळीमध्ये अर्ध्य जल घेऊन अंगुलीच्या दिशेने सूर्यदेवासाठी अर्ध्य द्यावे अंगुलीच्या छिद्रांतून मावळ तिकडे जाणाऱ्या सूर्याला पहावे सूर्यासाठी स्वतभोवती प्रदक्षिणा घालावी शुद्ध जलाने आचमन करावे सायंकाळी सूर्यास्तापूर्वी दोन घटिका आधी केलेली संध्या निष्फल असते कारण तो सायन संधेचा समय नाही टीप आहे एक घटिका म्हणजे चोवीस मिनिटांचा काळ संध्या ही वेळेवरच झाली पाहिजे अशी शास्त्राची आज्ञा आहे संध्योपासनेत एका दिवसाचा खंड पडला तर अन्य दिनी तीनही संध्यासमयी नित्य जपाव्यतिरिक्त गायत्रीचा शंभर वेळा जप करून प्रायश्चित्त घ्यावे संध्यादी नित्यकर्मांमध्ये दहा दिवसांचा खंड पडला तर एक लक्ष गायत्री जप करून प्रायश्चित्त घ्यावे नित्यकर्मांमध्ये एक महिन्याचा खंड पडला तर संध्योपासकांनी आपला उपनयन संस्कार पुन्हा करून घ्यावा मोक्षप्राप्तीसाठी ईश म्हणजे शंकर गौरी कार्तिकेय विष्णू ब्रह्मा चंद्र यम आणि अन्य देवता या सर्वांना एकरूप मानावे शुद्ध जलाने तर्पण करून त्यांना तृप्त करावे हे तर्पण ब्रह्मार्पण करून आचमन करावे उपासनेसाठी तीर्थाची उजवी बाजू किंवा उजवीकडील प्रशस्त मठ मंत्रालय वैदिक पाठशाला देवालय पवित्र स्थान आपले घर किंवा कोणतेही नियत पवित्र स्थान योग्य होय उपासना करताना योग्य आसनावर स्वस्थ चित्त बसावे मन एकाग्र करावे आपल्या इष्टदेवतांना व गुरुवर्यांना नमस्कार करावा प्रथम प्रणवाचा व त्यानंतर गायत्रीचा जप करावा प्रणवाचा अ उ म या तीन अक्षरांनी जीव आणि ब्रह्म यांचे ऐक्यच प्रतिपादित होते म्हणून आपण करीत असलेली प्रणवाची उपासना ही जीवस्वरूप अशा आपल्याला शिवत्वाकडे नेणार आहे अशी दृढ श्रद्धा हवी तसेच प्रणवाचा जप करताना आपण त्रैलोक्याची सृष्टी करणारे ब्रह्मदेव पालन पोषण करणारे विष्णू आणि संहार करणारे रुद्र या त्रिरूपातील परमात्म्याचीच आराधना करत आहोत अशी भावना ठेवावी तो परमात्मा म्हणजेच ब्रह्मस्वरूप ओंकार आमची ज्ञानेंद्रिये कर्मेंद्रिये मन आणि बुद्धी यांना भुक्तीमुक्तीदायक अशा धर्माच्या आचरणासाठीच नित्य प्रेरणा देऊ असे चिंतन करावे अशा प्रकारे अर्थानुसंधान ठेवून प्रणव आराधना करणारा मनुष्य ब्रह्मपदाची प्राप्ती करून घेतो असा जप करणे शक्य नसेल तर एकाग्रतेने नुसता मंत्र जप करावा त्यानेही मोक्ष मिळतो ब्राह्मणांनी गायत्री मंत्राचा प्रातसमयी समयी एक हजार मध्यान्हसमयी शंभर आणि सायंकाळी अठ्ठावीस वेळा जप करावा क्षत्रिय आणि वैश्यांनी तिन्ही संध्यासमयी आपापल्या सामर्थ्यानुसार गायत्री जप करावा आपल्या शरीरात मूलाधार स्वाधिष्ठान मणिपूर अनाहत आज्ञा आणि सहस्रार ही सहा सूक्ष्म चक्रे आहेत त्यात अनुक्रमे विद्देश्वर ब्रह्मा विष्णू ईश जीवात्मा आणि परमेश्वर यांचे अधिष्ठान असते साधकाने ब्रह्मबुद्धीने हे सर्व एकरूपच असून मीही ब्रह्मच आहे या धारणेने श्वासाकडे लक्ष द्यावे हाच सोहम जप होय सोहम जप करताना स्वतः सहित या संपूर्ण चराचर दृश्यादृश्य विश्वात अंतर्बाह्य एकमेव ब्रह्मतत्वच विराजमान आहे अशा अर्थाचे चिंतन करावे जीवाला परब्रह्मस्वरूपा स्थित करणे अर्थात जीवाला शिवाशी जोडणे हेच सोहम जपाचे मूळ तत्व आहे याचा नित्य सहस्र जप केल्याने ब्रह्मलोकाची प्राप्ती होते शंभर वेळा जप केल्याने इंद्रपदाची प्राप्ती होते ब्राह्मणे तर कोणत्याही पुरुषाने आत्मरक्षणासाठी थोडा वेळ जरी सोहमचा जप केला तरी त्याला ब्राह्मण कुळात जन्म मिळतो ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे त्याने नित्य प्रभाती शुचिरभूत होऊन सूर्यासम्मुख बसून शुद्ध अंतकरणाने मंत्रानुष्ठान करावे जो मनुष्य गायत्रीचा बारा लक्ष जप करतो तोच खऱ्या अर्थाने ब्राह्मण असतो ज्या ब्राह्मणाने गायत्रीचा एक लाखही जप केलेला नाही त्याला कोणत्याही स्वरूपाचे वैदिक कार्य करण्याचा अधिकार नाही मनुष्याने सत्तर वर्षांपर्यंत वर्णाश्रम धर्माचे नियमपूर्वक पालन करावे त्यानंतर त्याने ग्रहत्याग करून संन्यास घ्यावा संन्यासाने नित्यप्रभाती बारा हजार संख्येत प्रणव जप करावा या साधनेत एक दिवसाचा खंड पडला तर दुसऱ्या दिवशी त्या दिवसाचा व आधीच्या दिवसाचा मिळून चोवीस हजार जप करावा या जपानुष्ठानाचे ब्रह्मप्राप्तीसाठी निष्ठेने आचरण करावे या आराधनेत एक महिनाभर खंड पडला तर प्रायश्चित्त म्हणून प्रणवाचा दीड लक्ष जप करावा त्याहीपेक्षा अधिक काळ खंड पडला असेल तर आचार्यांकडून प्रणव साधनेची पुन्हा दीक्षा घ्यावी प्रायश्चित्त घेतल्याने साधनेतील दोषांची शांती होते हे शांतिकर्म केले नाही तर नरक यातना भोगाव्या लागतात संन्यासाव्यतिरिक्त अन्य वर्णाश्रम धर्मांच्या लोकांनी धर्म आणि अर्थ यांच्या प्राप्तीसाठी सातत्याने प्रयत्नशील राहावे पण ज्याला मोक्षप्राप्तीची तळमळ आहे त्याने ब्रह्मज्ञानाचाच अभ्यास करावा व त्या अनुषंगाने साधना करत राहावे धर्ममार्गाने मिळवलेल्या द्रव्यातून प्राप्त झालेले भोग सुखकर असतात त्या भोगातून वैराग्यही उत्पन्न होते अधर्माने मिळवलेल्या धनापासून उत्तमोत्तम उत्तम असे कितीही भोग प्राप्त केले तरी सुख शांती समाधान लाभत नाही त्या भोगांपासून तीव्र आसक्तीच उत्पन्न होते धर्म दोन प्रकारचा आहे देहाशी निगडीत असलेला धर्म आणि धनाशी निगडीत असलेला धर्म देहाने तीर्थस्नानादिकांच्या रूपाने धर्म घडतो धनाने दान यज्ञादी रूपाने धर्म घडतो मनुष्याला धर्माने धन व तपश्चर्येने दिव्य रूप प्राप्त होते जो मनुष्य कामणांचा त्याग करतो त्यांच्याविषयी उदासीन राहतो त्याचे अंतःकरण शुद्ध होते त्या शुद्धीतून मोक्षपर ज्ञानाचा उदय होतो सत्ययुगात ध्यानाने त्रेतायुगात तपश्चर्येने तर द्वापारयुगात यज्ञाधिकाणी ज्ञानप्राप्ती होत असे पण कलियुगात धनालाच फार प्राधान्य प्राप्त झाले आहे त्यामुळे मनुष्याच्या कल्याणासाठी दानाधिक धर्मच योग्य होय कलियुगात देवप्रतिमांच्या पूजनानेच ज्ञानप्राप्ती होईल असे सांगितले आहे प्रत्येकाला आपापल्या पापपुण्यांची फळे भोगावीच लागतात धर्म हा सुखस्वरूप आहे धर्माचरणाने अभ्युदय होतो अधर्म हा हिंसात्मक आहे तो दुःख आणि अधोगतीलाच कारणीभूत होतो म्हणून उत्तम सौख्य उत्तम भोग व मोक्षप्राप्तीसाठी धर्म मार्गांचा अवलंब करावा सदाचाराने राहावे जो मनुष्य एखाद्या सच्छिल ब्राह्मणाची आजीवन उपजीविका पाहतो त्याला ब्रह्मलोकप्राप्ती होते एक हजार चांद्रायन व्रत केल्यानेही ब्रह्मलोकाची प्राप्ती होते जो क्षत्रिय सहस्र कुटुंबाची उपजीविका चालवतो त्याला इंद्रलोकाची प्राप्ती होते जो क्षत्रिय दहा हजार कुटुंबाचे पालन पोषण करतो त्याला ब्रह्मलोकी गती मिळते जो मनुष्य ज्या देवते प्रित्यर्थ दानधर्मादी सत्कर्मे करतो तो मरणोत्तर त्याच देवतेच्या लोकी जातो धनहीन मनुष्याने तपश्चर्या करावी कारण तपस्या आणि तीर्थसेवनाने त्यालाही अक्षय सुख प्राप्त होते ऋषीजन हो आता मी तुम्हाला धनार्जनाविषयी काही सांगतो ब्राह्मणाने धनप्राप्ती करताना अतिशय सावध राहावे त्याने योग्य व्यक्तीकडूनच दान स्वीकारावे यज्ञ करून द्रव्य मिळवावे धनाच्या अपेक्षेने दिन व लाचार होऊ नये अनुचित व क्लेशकारक कर्मे करू नयेत सन्मार्गाने धन मिळवून त्याचा संग्रह करावा क्षत्रियाने आपल्या पराक्रमाने तर वैशाने शेती गोपालन व्यापार आदी मार्गाने धन मिळवावे शुद्राने सेवाकर्मे करून धनार्जन करावे जो गरीब आहे त्यानेही कष्ट करून न्याय मार्गाने धन मिळवावे व त्याचे रक्षण करावे मनुष्याने धर्ममार्गाने धन मिळवावे आणि त्यातून दानधर्मही करावा कारण दानाने ज्ञानप्राप्ती होते आणि ज्ञानाने मोक्षप्राप्ती सुलभ होते दानाचे महत्त्व अपार आहे ते परमकल्याणप्रद आहे हे लक्षात घेऊन ग्रहस्थाने धनधान्यादी सर्व वस्तूंचे यथाशक्ती दान द्यावे तहानलेल्यास पाणी द्यावे भुकेलेल्यास अन्न द्यावे धान्य द्यावे भक्ष भोज्य लेह्य चोश अशा चारही प्रकारच्या सिद्धांनाचे दान द्यावे त्याच्या घरचे अन्न खाऊन जर कोणी कथाश्रवणादी सत्कर्मे करत असेल तर त्याचे अर्धे पुण्यफल दात्याला प्राप्त होते जो मनुष्य स्वतः दान घेतो त्यानेही दानात प्राप्त झालेल्या वस्तूंचे दान द्यावे आणि त्या प्रतिग्रहजनित पापाचे शुद्धीसाठी तपश्चर्या करावे तसे केले नाही तर त्याला रौरव नरक प्राप्त होतो मनुष्याने न्यायमार्गाने मिळवलेल्या धनाचे तीन भाग करावेत त्यापैकी एक भाग धर्मासाठी खर्च करावा दुसरा भाग वृद्धीसाठी म्हणजेच स्वतःच्या आर्थिक विकासासाठी संग्रही ठेवावा आणि तिसऱ्या भागाने आपली उपजीविका चालवावी धर्मकार्यासाठी राखून ठेवलेल्या द्रव्यातून नित्य नैमित्तिक व काम्यकर्मे करावीत वृद्धीसाठी संग्रही ठेवलेल्या द्रव्यातून व्यापार व्यवसाय करावा नफा मिळवावा त्यातून हितकारक सीमित उपभोग घ्यावेत नफा मिळवण्यासाठी लोकांना नाडू नये नफ्याचा सहावा भाग दान द्यावा जो शेती करतो त्याने आपापल्या मिळकतीचा दहावा भाग दान करावा त्यामुळे पापाची शुद्धी होते उत्पन्नाचा ठराविक भाग दान धर्मासाठी खर्च केला नाही तर बुद्धी भ्रष्ट होते शेती आणि व्यापारात नुकसान सोसावे लागते एखाद्याला अकस्मात धनलाभ झाला असेल तर त्याने त्यातील अर्धा हिस्सा दान द्यावा एखाद्याने चुकीच्या मार्गाने किंवा ज्यांच्याकडून दान घेऊ नये अशांकडून दान घेतले तर ते सर्वच्या सर्व दान जलाशयात विसर्जित करावे ज्याला सुख समृद्धीची अपेक्षा आहे त्याने सदाचारी ब्राह्मणाला घरी बोलावून त्याला यथाशक्ती दान द्यावे जो याचना करून द्रव्य किंवा धान्य मिळवतो त्यानेही दान करायला हवे जो दान देतो असे सांगून दानधर्म करत नाही अर्थात ब्राह्मणाला वा याचकाला आशा दाखवून त्याची निराशा करतो तो जन्म-जन्मांतरी जन्मजन्मांतरी कर्जबाजारी होतो जो ज्ञानी आहे त्याने लोकांच्या कर्मांचे मूल्यमापन करू नये दुसऱ्यांचे दोष सांगू नयेत कोणाचेही पाहिलेले वा ऐकलेले रहस्य प्रकट करू नये तसेच इतरांचे अंतःकरण व्यथित होईल असे कधीही बोलू नये विद्वान आणि जाणत्या मनुष्याने ऐश्वर प्राप्तीसाठी दोन्ही संध्यासमयी अग्निहोत्र करावे किमान एकदा तरी करावे अग्निहोत्रात विधीपूर्वक दिलेल्या आहुतींनी सूर्य आणि अग्नी संतुष्ट होतात ज्यांना अग्निहोत्र करणे शक्य नाही त्यांनी घरात शिजवलेल्या पक्वानांचा नैवेद्य समर्पित करावा हेही शक्य नसेल तर संध्यासमयी जप करून सूर्याला नमस्कार करावा ज्यांना आत्मज्ञानाची इच्छा आहे तसेच ज्यांना धन ऐश्वर्य प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी अशा प्रकारे विधिवत उपासना करावी जे नेहमी ब्रह्मयज्ञ करतात देवतांची पूजा करतात अग्निपूजा व गुरुसेवा तत्परतेने करतात ब्राह्मणांना भोजन व द्रव्य दक्षिणा देऊन संतुष्ट करतात ते सर्व लोक स्वर्गलोकी सर्वोत्तम भोग भोगतात हरिओम अध्याय तेरावा समाप्त श्री शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद कथावाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा असेच माझ्याबरोबर रहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी धन्यवाद